नमस्कार. मी गावगाड्यातल्या तरुण शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की आपण गावगाड्यातलं राजकारण करत असताना आपल्या साखर कारखानदारांची एकी ज्यावेळेस आपण बघतो आणि साखर कारखानदारांच्या एकीमुळे आपण जो कष्टाने पिकवलेला ऊस आहे त्याला दर आज काय बसायला लागलेला आहे, या बाबतीत सुद्धा चिंतन केलं पाहिजे. या गावगाड्यातल्या युवा शेतकऱ्यांनी एकत्रित यायला पाहिजे, लढा उभा करायला पाहिजे, परंतु आज तसं होताना दिसत नाही. गावगाड्यातला तरुण शेतकरी हा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात एवढे चर्चा करतोय की त्याला स्वतःच स्वत्व गमावलंय, स्वाभिमान गमावलाय, याची चिंता त्याला नाही की आपल्या प्रपंचाची राख जे साखर कारखानदार करत आहेत त्यांचा झेंडा मात्र घेऊन आपण प्रत्येक जण सगळ्यांसमोर घ्यायला लागलेलो आहे. म्हणून भावांनो, आपण विचार करा की शेवटी साखर कारखानदार कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्यापेक्षा पाचशे रुपयांनी जर आपल्या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदार जर आपल्या ऊसाला कमी दर देत असतील तर भावांनो, हे तुम्हाला चालेल का? या बाबतीत तुम्ही कोणाचे समर्थक आहात याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, परंतु समर्थक असाल परंतु आपल्या कष्टाने पिकवलेल्या घामाच्या ऊसाला आपल्याला दाम मागायला तुम्हाला हरकत नाही काय. परंतु या तरुण शेतकरी वर्गाने सुद्धा या गोष्टीकडे आवर्जून चिंतनात्मक बघितलं पाहिजे की आम्ही सातत्याने प्रश्न मांडतोय, शेतकऱ्यांबरोबर शेतीविषयक प्रश्न मांडत असताना काही प्रश्नांची सोडवणूक सुद्धा झालेली आहे. तुम्ही बघितलं की गेल्या चार महिन्यापूर्वी मी जवळजवळ पाच साखर कारखान्यांच्या माध्यमातून साडेतीनशे ते चारशे शेतकऱ्यांचे बावीस कोटी रुपये त्यांना मिळवून दिलेले आहेत. मग ज्या वेळेस शेतकऱ्यांचे पैसे कारखानदारांकडे अडकतात त्याच वेळेस ते शेतकरी आमच्याकडे येतात. भावांनो, तसं न होता गावगाड्यातलं राजकारण बाजूला आणि आपण आपल्या स्वतःच्या हक्काच्या कष्टाच्या पैशासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे. म्हणून तरुण शेतकऱ्यांनी आज हा लढा हातात घेणं काळाची गरज आहे आणि म्हणून आपण चळवळीत या, एवढंच मी आपणाला आव्हान करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.